नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज पंचवीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी सहा वाजता आपल्या उजनी धरणात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग आणि बंडगार्डनच्या विसर्गामध्ये किती बदल झाला आहे, किती फरक पडला आहे आणि उजनी धरणाच्या पाण्याच्या टक्केवारीमध्ये गेल्या बारा तासामध्ये सकाळी सहापासून ते आता स संध्याकाळी सहापर्यंत किती पाणी वाढलं आहे, त्याचबरोबर वरच्या धरणातून किती पाणी सोडलं आहे आणि वीर धरणातून नीरा नदीत किती पाणी सोडलं आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. सायंकाळी सहा वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी चारशे नव्वद पॉईंट दोनशे दहा मीटर, तर एकूण पाणीसाठा हा एक हजार चारशे एक हजार सहाशे सत्तेचाळीस पॉईंट झिरो एक दशलक्ष घनमीटर अर्थात अठ्ठावन्न पॉईंट सोळा टी एम सी. तर मायनस पातळीतील केवळ एकशे पंधरा पॉईंट ऐंशी दशलक्ष घनमीटर पाणी कमी आहे, म्हणजे जवळपास साडेपाच टी एम सी पाण्याचा साठा आपल्याला प्लसमध्ये येण्यासाठी लागणार आहे. तर टक्केवारी बघितली तर आपण सकाळची टक्केवारी होती चौदा पॉईंट बहात्तर, तर आता सध्याला चौदा पॉ दहा पॉईंट सत्तावीस टक्केवर धरण आलेलं आहे. म्हणजेच सकाळपासून ते आत्तापर्यंत गेल्या बारा तासामध्ये उजनी धरणामध्ये जवळपास साडेचार टक्के पाणी वाढलेलं आहे. आणि टी एम सीमध्ये जर बघितलं जवळपास दोन पॉईंट एकोणचाळीस टी एम सी पाणीसाठा झालेला आहे. आणि दौंडचा विसर्ग हा सध्याला ऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर एवढा येतोय आणि बंडगार्डनचा विसर्ग दुपारी एक लाख पाच हजार पाचशे अडोतीस होता, त्यामध्ये थोडीशी कपात झालेली आहे. तो सध्याला अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी एवढा विसर्ग बंडगार्डनमधून दौंडच्या दिशेने येतोय आणि त्यामुळे आपल्या उजनी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढताना दिसते. सकाळपर्यंत उजनी धरण आपलं जवळपास मायनस पाच टक्क्यापर्यंत जाईल असा अंदाज आहे. उद्या दुपारपर्यंत उजनी धरण आपलं प्लसच्या पुढं प्रवेश करेल असा अंदाज आहे. तर वीर धरणातून सध्याला नीरा नदीमध्ये पंचावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस एवढा विसर्ग वीर धरणातून नीरा नदीत सोडण्यात येतोय. त्यामुळं नि नीरा नदीतून नीरा नरसिंहपूरपासून भीमा नदीमध्ये हा विसर्ग पुढे मिसळणार आहे. त्यामुळं नीरा नरसिंहपूरपासून पुढं जे पंढरपूर असेल, मंगळवेढा असेल, सांगोला असेल किंवा सोलापूर असेल त्या भागात असणाऱ्या भीमा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. कदाचित उद्या दुपारपर्यंत हे पाणी आपल्या परिसरामध्ये येऊ शकतं. तसेच जी आपली एकोणीस धरणं आहेत त्या धरणातून किती विसर्ग सोडला आहे याची आपण आकडेवारी बघूया. सध्याला खडकवासला धरणातून चाळीस हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येतो आहे. मुळशी धरणातून सात हजार पाचशे क्युसेकचा विसर्ग येतो आहे. कलमोडी धरणातून चार हजार पाचशे क्युसेकचा विसर्ग सोडला जातो आहे. वडिवलेमधून दहा हजार क्युसेकचा विसर्ग सोडला जातो आहे आणि कलमोडीमधून सात हजार पाचशे एकोणचाळीस क्युसेकचा विसर्ग आणि चिलेवाडीमधून दोन हजार क्युसेकचा आणि वडज धरणातून पाच हजार क्युसेकचा विसर्ग सध्याला त्या त्या धरणातून त्या त्या नदीपात्रात सोडला जातोय. त्याचा परिणाम आपल्या उजनीसाठी होणार आहे, होतोय. आता सध्याला उजनीतून अठ्ठ्याऐंशी हजार ऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तरचा क्युसेकचा विसर्ग जरी आता येत असला तर उद्या सकाळपर्यंत जवळपास तो एक लाखाच्या पुढं जाणार आहे आणि दुपारपर्यंत उद्या दुपारपर्यंत दीड लाखाच्या आसपास हा विसर्ग दौंडमधून उजनीमध्ये मिसळण्यात मिसळण्यात येईल. त्यामुळे उजनी धरण उद्या आपलं प्लसमध्ये येईल. खरं तर ही शेतकऱ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. बऱ्याच शेतकऱ्यामध्ये एक कन्फ्युजन आहे की उजनीतून जरी पाणी नाही नव्वद टक्के पाणी सोडलं, नव्वद टक्के पाणी झाल्याशिवाय पाणी सोडणार नाही, त्याविषयी पूरपरिस्थिती येणार नाही. परंतु वीर धरणातून पाणी सोडल्यामुळे नीरा नदीतून डायरेक्ट भीमा नदीत पाणी आल्यामुळे भीमा नदीला पूरपरिस्थिती येऊ शकते. आज जरी पंचावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस क्युसेकचा विसर्ग असला त्यामध्ये रात्रीत वाढ होऊ शकते किंवा कपात होऊ शकते. पावसाचा अंदाज आणि येणारा पावसाचा पाण्याचा येवा हे लक्षात घेऊन पाटबंधारे खाते ऐन टायमाला हा बदल करू शकतं. त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत आपल्या नदीकाठच्या मोठी केबल पायपा काढून ठेवण्यात आपलं आपण काळजी घेतली पाहिजे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर समजा रात्री जर या विसर्गामध्ये बदल झाला, विसर्ग वाढला तर आपल्याला हा व्हिडिओ आणखी एकदा डबल देऊन आपल्याला ही सेवा देण्याचा प्रयत्न मी करतोय. आपल्या अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, नीरा खोऱ्यातील सर्व धरणाच्या माहितीसाठी, वरच्या धरणातील सर्व माहितीसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.